डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड, आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे प्रकाश पेरणी. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 18 मे 2017 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. कोणत्याही सत्याग्रहीची भाषा बोलणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे प्रकाश पेरणी. झाले हल्ले होतील हल्ले, झाले हल्ले होतील हल्ले, लढवत राहू आमचे किल्ले. झाले हल्ले होतील हल्ले, लढवत राहू आमचे किल्ले. मजबूत आम्ही अभेद्य आम्ही, ना लेचे पेचे ना आम्ही ढिल्ले, ना लेचे पेचे ना आम्ही ढिल्ले. पुन्हा एकदा पहिलं कडू. झाले हल्ले होतील हल्ले, झाले हल्ले होतील हल्ले, लढवत राहू आम्ही किल्ले. झाले हल्ले होतील हल्ले, लढवत राहू आम्ही किल्ले. मजबूत आम्ही अभेद्य आम्ही, ना लेचे पेचे ना आम्ही ढिल्ले, ना लेचे पेचे ना आम्ही ढिल्ले. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडू. बोलत राहू सोलत राहू, बोलत राहू सोलत राहू, झाली उपेक्षा झेलत राहू. जे वाईट आहे, जे दांभिक आहे, जे असत्य आहे, जे समाजाला मागं नेतं, त्याविरुद्ध बोलणार, त्याचं समीक्षा करणार, त्याला नागडं करणार आणि त्याच्या बदल्यात उपेक्षा आली तर ते निमूटपणे आणि शांतपणे तेवढेच विचारपूर्वक सहनही करणार. म्हणून बोलत राहू सोलत राहू, झाली उपेक्षा झेलत राहू. बोलत राहू सोलत राहू, झाली उपेक्षा झेलत राहू. लोकप्रबोधनाचा वारसा घेऊन पेलत राहू चालत राहू. लोकप्रबोधनाचा वारसा घेऊन पेलत राहू चालत राहू, पेलत राहू चालत राहू. पुन्हा एकदा दुसरं कडू. बोलत राहू सोलत राहू, झाली उपेक्षा झेलत राहू. बोलत राहू सोलत राहू, झाली उपेक्षा झेलत राहू. लोकप्रबोधनाचा वारसा घेऊन पेलत राहू चालत राहू. लोकप्रबोधनाचा वारसा घेऊन पेलत राहू चालत राहू, पेलत राहू चालत राहू. या आत्मविश्वासामध्येच भर घालणारं सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडू. आले किती गेले किती, भेकडांची भेकड करणी आहे.
आले किती गेले किती भेकडांची भेकड करणी आहे. आले किती गेले किती भेकडांची भेकड करणी आहे. अंधाराच्या छाताडावरती आमची प्रकाश पेरणी आहे. अंधाराच्या छाताडावरती आमची प्रकाश पेरणी आहे. आमची प्रकाश पेरणी आहे. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं. आले किती गेले किती भेकडांची भेकड करणी आहे. आले किती गेले किती भेकडांची भेकड करणी आहे. अंधाराच्या छाताडावरती आमची प्रकाश पेरणी आहे. अंधाराच्या छाताडावरती आमची प्रकाश पेरणी आहे. आमची प्रकाश पेरणी आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं प्रकाश पेरणी.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.